लेझर लाईट सिस्टीममुळे तरुणाच्या डोळ्यात रक्तस्राव. गणेश आगमन मिरवणुकीत सहभागी झालेल्या एका तरुणाच्या डोळ्यातून लेझर लाईट सिस्टीम किरणाच्या विद्युत झोतामुळे रक्तस्राव झाला. तो उचगाव, तालुका करवीर येथील आहे. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच बंदोबस्तासाठी रस्त्यावर एका पोलिसाच्या डोळ्यालाही या लेझर किरणामुळे इजा झाली आहे. संबंधित कर्मचाऱ्यास उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उचगाव येथे गणेश आगमन मिरवणुकीत लेझर विद्युत झोत वापरण्यात आली होती. त्या लेझर विद्युत झोताची किरणे थेट डोळ्यावर पडल्याने या तरुणाचा डोळा लाल झाला व पाणी वाहू लागल्याने त्याला उजव्या डोळ्याने दिसायचं बंद झालं. त्यामुळे त्याच्या घरच्यांनी शास्त्रीनगर येथे खाजगी रुग्णालयात आणले. त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या बुबुळाला या किरणामुळे इजा झाली आहे आणि आत डोळ्यांमध्ये रक्तस्राव झाल्याचे सांगण्यात आले. तसेच टेंबलाईवाडीत बंदोबस्तासाठी असणारे हवालदार युवराज पाटील यांच्याही उजव्या डोळ्याला लेझर लाईट सिस्टीममुळे डोळा लाल होऊन सूज आल्याने त्यांनाही उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं. या लेझर लाईट सिस्टीम विद्युत झोताचा वापरण्यावर बंदी असतानाही तरुण मंडळे कशी वापरतात याकडे पोलीस प्रशासन गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. या लेझर लाईट सिस्टीम विद्युत झोतावर महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर बंदी आणावी असे नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.